पुण्याजवळील फुलगाव येथील Lokseva Pratisthan संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत राजर्षी शाहू महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. सामाजिक सुधारणांचे प्रणेते म्हणून राजर्षी chhatrapati shahu maharaj यांचं नाव अग्रक्रमानं घेतलं जातं. समाजातील सर्व घटकांना शिक्षणाची द्वारं त्यांनी खुली केली, शिक्षण सक्तीचं केलं. अशा महान राजाच्या जयंतीनिमित्त शाळेत विविध कार्यक्रम घेण्यात आले. लेखक व इतिहास संशोधक shrimant kokate यांचं व्याख्यान यानिमित्त आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी निवृत्त IPS अधिकारी अशोक धिवरे, रविदादा ढमढेरे, लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, netaji subhashchandra bose सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर, लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य सुरेश पाटील, उपप्राचार्य विकास तिरकुंडे, प्रशासन अधिकारी पांडुरंग जगताप, मिलिटरी ट्रेनिंग प्रमुख सुभेदार मेजर कमलसिंग थापा, ज्युनियर कॉलेज विभागाचे प्रमुख शरद मंडलिक, पूनम भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांना सैनिकी शाळेतील मुलांनी सैनिकी मानवंदना देऊन त्यांचं स्वागत केलं. या सर्व मान्यवरांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. इतिहास संशोधक व लेखक shrimant kokate यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना त्यांनी netaji subhashchandra bose सैनिकी शाळा आणि येथील उपक्रमांचं कौतुक केलं. ही शाळा महाराष्ट्रातील नामवंत शाळांच्या यादीत असल्याचं देखील ते म्हणाले. यावेळी त्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या कार्यावर प्रकाश टाकला. शैक्षणिक सामाजिक कार्याचे महत्त्व त्यांनी मुलांना विविध उदाहरणातून पटवून दिले. अन्नछत्रासाठी वर्गणी दिली तर लोक भिकारी होतील आणि शिक्षणासाठी वर्गणी दिली तर लोक कर्तृत्ववान बनतील, असंही कोकाटे म्हणाले. कार्यक्रम प्रसंगी शाळेतील कला शिक्षक रितू सोनवणे यांनी राजर्षी शाहू महाराज यांचे रांगोळीतून चित्र रेखाटलं. त्याचबरोबर कला शिक्षक अक्षय पोटे यांनी मुलांच्या माध्यमातून स्केच रेखाटन केलं. कार्यक्रमासाठी साधना शिंदे, माधुरी साखरे, रितू सोनवणे, विजया श्रीराम, कांचन सेलार, अविनाश इंगळे, अनुराधा तरटे, सविता नेरकर व इतर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतला. कार्यक्रमाचे संयोजन व सूत्रसंचालन प्रशासन अधिकारी पांडुरंग जगताप यांनी केलं.